Real farming YouTube चॅनलवर तुम्हाला सर्व शेतकरी मित्रांचं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ बघू बघू द्या त्याबद्दल धन्यवाद. सर्वांना राम राम. आज हरभरा हे लास्टची फवारणी आहे. पहा, घाटी अवस्था चालू आहे आणि म्हणजे घाटी भरायला सुरुवात झाली. हे पहा, पूर्ण घाटी आहे. हे पहा, एफ एम सीचं कोराजन मारवलं. हे पहा, एफ एम सी कंपनी. आणि दुसरं हे, हे फंगीसाईड म्हणून हे पहा क्रॉपमॅक्स इथं लिहिलेलं आहे पहा खाली फंगीसाईड म्हणून. आणि हे मायक्रोन्यूट्रंट म्हणून हे मायक्रो परफेक्ट हे मारवलं पहा. याच्यामध्ये काय काय कंटेंट आहे हे पहा, झिंक आहे, एफ ए म्हणजे लोह आणि बोरान मायक्रोन्यूट्रंट म्हणून हे तीन औषध मारवलोत. आणि हे इमामेक्टिन बेन्झॉईट गेल्या फवारणीचं उरलेली आहेत थोडी थोडी, हे मिक्स करून मारून टाकू ते सुपर काउंटर वगैरे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून तुमची राय जरूर कळवा. हे पहा, पूर्ण घाटी अवस्था आहे, पूर्ण घाटी भरलाली. हे बघा, तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून तुमचे जरूर कळवा. आणि तुम्ही कोणती लास्ट फवारणी केल्या ते बी सांगा, तुमचा हरभरा कसा आहे ते बी कमेंटमध्ये आम्हाला सांगा. तर हे व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.